हे याची अडचण अशी, हे कायम पाणी साचून राहतं इथं, हे जातच नाही पुढं अजिबात.
मला डेंग्यू झाला, मला दवाखान्यात ॲडमिट केलं. सांगा अजून काय पाहिजे? आता मग दवाखान्याचा खर्च पण चाळीस हजार रुपये घातले. माझी परिस्थिती नाही आहे तशी. सांगा मग आता काय करायचं?
आम्ही नगरपालिकेला यापूर्वीच वॉर्निंग दिलेली आहे की आपण दत्तनगर भागातली आणि ह्या इस्लामपुरातली नाली याची जर आपण व्यवस्था केली नाही तर ह्या गटारीमधलं पाणी, घाण पाणी आम्ही वाजत गाजत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये नेऊन ओतणार आहोत.
कायम पाणी साचून राहतं इथं, हे जातच नाही पुढं अजिबात.
मग याची तुम्ही तक्रार दिली नाही का नगरपालिकेकडे?
दिली होती आशपगणी, काहीच नाही केलं त्यांनी.
मग
किती वेळा फोटो काढून हां
काय वाटतं, काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हे पाणी गेलं पाहिजे ना तिकडं, हे थांबलं नाही पाहिजे पाणी इथं साचून.
किती दिवसापासून साचलेलं आहे?
हे मग आता पाहिलं ते पाहिलं तर एक वर्षभर चालू आहे, वर्षभर. ह्या इथं भूषण उकरलेलं आहे, तिथं बंद होतं. ते वाकडं तिकडे आहे, तिथं तिथं बंद होतं. ते पाहतो रस्ता.
ही नालीची अडचण कमी कमी पाच वर्ष झाली.
मग तुम्ही सांगितलं नाही कोणाला?
सांग सगळं सांगते, दरवेळेला कचरा ते कचरा करणारवाल्यांना मी भांडत बसते. त्या बिचाऱ्यांना बोलून काय फायदा?
मग आता काय
अर्ज दिला, भारत भाऊला सांगितलं, सगळ्याला सांगितलं.
काय केलं पाहिजे आता?
काय करायचं बोल ना, तर मी बु बुजून टाकणार, ट्रॅक्टर आणणार आणि सगळं बुजून टाकणार, सगळं इथून तिथून. पर्यायच नाही भाऊ. मग काय, तर मला डेंग्यू झाला,
बर,
मला डेंग्यू झाला, मला दवाखान्यात ॲडमिट केलं. सांगा अजून काय पाहिजे? आता मग दवाखान्याचा खर्च पण चाळीस हजार रुपये घातले. माझी परिस्थिती नाही आहे तशी. सांगा मग आता काय करायचं?
आता पालिकेने काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काय नाही, मला व्यवस्थित नाली करून द्यायची बस, दुसरं काही नाही. नाली पाणी गेलं बस, मला काय करायचं वाद घालून सांगा.
मित्र नमस्कार, जय प्रहार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात देवळाली प्रवरा या ठिकाणी असलेल्या शेटेवाडीवर जाणाऱ्या इस्लामपुरा भागामध्ये या मस्जिदच्या शेजारी असलेल्या या गटारीमध्ये सारखं पाणी तुंबतंय. दोन तीन वर्षापासून जे इथल्या नागरिकांच्या तक्रारी आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे नगरपालिकेने या नालीला काढलेलं नाही आहे. आणि आपण आम्ही जे सांगतो ते विलाजही नगरपालिका या ठिकाणी करत नाही, फक्त जुजबी या ठिकाणी येऊन फक्त पाणी उपसून नेतात. आम्ही नगरपालिकेला यापूर्वीच वॉर्निंग दिलेली आहे की आपण दत्तनगर भागातली आणि ह्या इस्लामपुरातली नाली याची जर आपण व्यवस्था केली नाही तर ह्या गटारीमधलं पाणी, घाण पाणी आम्ही वाजत गाजत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये नेऊन ओतणार आहोत.
मी आजही मुख्याधिकाऱ्यांबरोबर सकाळी बोललो तर मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही या नालीची व्यवस्था झालेली आहे. आपण हे घाणपाणी आत्ता बघत आहात की इतकी सगळी वाईट अवस्था या ठिकाणी आहे आणि दत्तनगरच्या भागातली व्यवस्था होते त्या ठिकाणी लगेच ना नाल्या त्या ठिकाणी नळ्या नेऊन नगरपालिकेने टाकलेल्या आहेत. म्हणजे एका ठिकाणी गुण आला आहे, पण मग या ठिकाणी मुस्लिम बहुल एरिया आहे म्हणून तुम्ही मागे ठेवताय का? हे सगळी मोठी शोकांतिका आहे. मी मुख्याधिकाऱ्यांना परत एकदा सांगतो की जर तुम्हाला या नालीचा उपाय जर करता आला नाही, अत्यंत कमी खर्चाची योजना आहे, फार त्याला खर्चही नाही, जर नाही केला तर मी हे पाणी कावड स्वरूपात वाजत गाजत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याच्या दालनात आणून टाकू. तुम्हाला आठ दिवसाची मुदत. धन्यवाद.